आजपासनं आपण जे मुख्यमंत्री साहेबांनी काल निर्देश दिले की जे अनधिकृत ढाबे आहेत टपरी आहे जे इलिगल बार आहेत पब्स आहेत जिथे अंडर एज लोकांना लिकर दिले जाते किंवा अजूनही अवेर प्रकारची गोष्टी होतात तिकडे कारवाई करायची आहे त्या अनुषंगाने ऑलरेडी लास्ट एक महिन्यापासून आपल्या लोकांनी नोटिसेस बजावले होते त्या लोकांना आणि पुढची जी प्रोसेस आहे ते आजपासून आपण सुरू केलेली आहे सकाळी बी वॉर्डमध्ये आपली कारवाई सुरू झाली आज आमची समन्वयाची बैठक पण झाली पोलीस डिपार्टमेंट एक्साईज डिपार्टमेंटसोबत आणि आज मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कारवाई सुरू होते आहे त्या अनुषंगाने बी वॉर्ड ऑफिसर आणि सोबतच कन्सर्न पोलीस स्टेशनचे जे, जे प्रभारी अधिकारी आहेत दोघांना निर्देश दिलेले आहे आणि ते तिकडे जाऊन जॉईंट व्हिजिट करून तिकडे कारवाई करते मान्य मुख्यमंत्री महोदयांचे क्लिअर इन्स्ट्रक्शन्स आहेत की या धर्तीवर कुठलेही अवेदंदे आपल्याला करू द्यायचे नाही आहे आणि आपल्याला याच्यावर तोडक कारवाई करायचं म्हणून आम्ही स्पष्ट निर्देश पोलीस कॉर्पोरेशन अधिकारी आणि एक्साइजच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहेत जिथे जिथे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेले आहे त्याची लिस्ट पोलिसांनी आम्हाला दिलेली आहे त्यासोबतच जे इलिगल त्याने परमिट नाही दिलेली आहे त्याची लिस्ट ते आपल्याला देणार आहे आणि पोलिसांची प्रेझेन्समध्ये ही सगळी कारवाई केली जाणार सोबतच जे एक्साईज डिपार्टमेंट आहे त्यांचंकडने जे लायसन्स दिलं जातं फॉर लिकल बार ते आम्ही आमच्याशी समन्वय साधून त्यांनी प्रोसिजर करायला पाहिजे आणि जिथे अनधिकृत बिल्डिंगमध्ये अशा गोष्टी घडत आहेत मग तिकडे त्यांनी परवानग्या नाही द्यायला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना सूचना दिल्या आहेत आणि आम्ही वरिष्ठांना पण कळवणार आहोत थँक्यू मॅम